लोणावळा कोणत्या गोष्टींमुळे प्रसिद्ध झाला तुम्हाला माहीत आहे का? चला तर बघूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत की लोणावळा हे नक्की कोणत्या गोष्टींसाठी प्रसिद्ध झालंय. पाहूयात हा निसर्गरम्य ठिकाण आपल्या मनात इतकं घर का करून बसलंय. नंबर एक, निसर्गरम्य सौंदर्य आणि डोंगररांगा. लोणावळा म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतात धुंद पावसाळी हवामान, हिरवीगार डोंगररांगा आणि झुळझुळणारे धबधबे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले हे ठिकाण पावसाळ्यात तर स्वर्ग वाटतं. यामुळे अनेक पर्यटक, फोटोग्राफर आणि नवविवाहित जोडपी इथे हमखास भेट देतात. नंबर दोन, प्रसिद्ध चिक्की. लोणावळा म्हणजे चिक्कीचं गाव. येथील चिक्की देशभर प्रसिद्ध आहे. शेंगदाणा, गूळ, खजूर, बदाम अशा विविध प्रकारच्या चिक्क्यांची चव लोकांना पुन्हा पुन्हा इथे येण्यास भाग पाडते. नंबर तीन, लोणावळा रेल्वे घाट आणि व्ह्यू पॉईंट. मुंबई पुणे रेल्वे मार्गावरील लोणावळा घाट हा अप्रतिम आहे. लायन पॉईंट, टायगर पॉईंट यांसारखे व्ह्यू पॉईंट, ढगांच्या छायेत हरवलेले क्षण हे लोणावळ्यासाठी खास वैशिष्ट्य आहे. नंबर चार, ऐतिहासिक किल्ले. लोणावळ्याजवळ राजमाची, विसापूर आणि लोहगड हे ऐतिहासिक किल्ले आहेत. हायकिंग प्रेमी आणि इतिहासप्रेमी लोकांसाठी ही ठिकाणं म्हणजे पर्वणीच. या किल्ल्यांवरून दिसणारं दृश्य एकदम थरारक असतं. नंबर पाच, भीष्म पावसाळी धबधबे आणि तलाव. पावसाळ्यात लोणावळा म्हणजे धबधब्यांचं माहेरघर. भुशी धबधबा, रायवूड तलाव आणि वालवण धरण ही अतिशय प्रसिद्ध ठिकाणं आहेत. पाण्यात भिजायला, गप्पा मारायला आणि मन मोकळं करायला ही जागा परिपूर्ण आहे. नंबर सहा, रिसॉर्ट्स, फार्म हाऊस आणि शूटिंग लोकेशन. लोणावळा हे अनेक चित्रपट आणि मालिकांचं शूटिंग लोकेशन देखील आहे. येथील शांतता, सौंदर्य आणि सुविधा यांमुळे लोणावळा ही वीकेंड डेस्टिनेशन म्हणूनही फेमस झाला आहे. मुंबई आणि पुणेपासून जवळ असल्यामुळे लोक इथे सुट्टीसाठी हमखास येतात. म्हणूनच मित्रांनो, लोणावळा हे केवळ एक पर्यटन स्थळ नाही, तर निसर्ग, इतिहास, चव आणि आठवणींचं एक अनोखं मिश्रण आहे. तुम्ही लोणावळ्याला कधी भेट दिली आहे का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.